नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता लग्नाची सुरुवात झाली. आज आमच्या नवरदेवाची पहिली ए त्याला काय होतंय, पहिला टीका सुरू झालेला आहे.
टाकू नकोस फक्त.
आज तांदूळ निवडण्याची प्रथा पहिली करत आहोत आम्ही.
हा? मेणबत्ती लावू का? निरंजन आहे पण ते
आमच्या कोकणात तांदूळ साफ करायची प्रथा आहे, त्याची आता सुरुवात झालेली आहे. ही माझी मैत्रीण, त्यांच्या मुलग्याचं लग्न ठरलेलं आहे 21 तारखेला. त्याची आज लग्नाची पहिलाच कार्यक्रम सुरू होत आहे. तो पण सोसायटीतल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत.
या.
त्यांना काय साखरेचे दाणे भरवा.
त्या नवरदेवची आई करते, त्याला कुंकू लावते.
साखर कुठे ठेवलं? आणलाच नाही. रंजना,
हां,
2% दोन लागले, 2% आहे.
लग्नाची गाणी
यांच्याकडे बघा किती लागलीत. यांच्याकडे बघा.
अरे बापरे, खरंच लागले.
दाबून ठेवायचं असतं आता. काय मग गाणी काय मंडपी तोरण.
आनंदात कार्यक्रम चालू झालेला आहे. हसतायत.
खोल.
खाली खाली.
बघ इकडं.
काय होतं ते बघेल.
उचल आता.
दुसरा ना आंबे मोहर.
ठेव खाली.
काय करायचं असतं
उचल इथं, तसंच घे इथं.
सगळे
एकाच ठिकाणी रासवत.
लग्नाची लगबग सुरू झालेली आहे आता.
मध्ये टाकू ना?
बस, एकाच ठिकाणी ठेव.
चौघडा.
सगळे टाकायचे.
हा, सगळे वर एकाच ठिकाणी. ती सोडा, ती सोडून खाली धर.
वर कर, वर घे अशी अशी वर का.
वर, हा, असा वर घे, वर वर घे.
वर वर घे, वर वर घे जा.
असा हा हात थोडा तिकडून घे.
तुम्ही पण जरा तिकडनं कोपऱ्याला हात लावा.
पानाचा विडा घेऊन हळद कुंकू लावून त्या आणि नारळ घेऊन तांदळावर ठेवला जाईल आणि आंब्याची एक डहाळी पण घेतली जाते, शुभ मानलं जातं.
हा, आता त्याच्यात ठेवा.
पहिली तांदळाची पूजा केली जाते आणि मग नंतर तांदूळ साफ करायला घेतले जातात.
ह्या ह्या साईडने ह्या हलवा पाहिजे काय बसायला? आणि हे ठेवा त्याच्यात, रोवा असं.
हो, असं काय असं.
जाऊ दे, जाऊ दे खाली.
तांदळामध्ये
माझ्याकडे ताट कर काय मी माझ्या
असं कसं उलट इकडून इकडून द्या.
इकडून इकडून असं.
हा, ते घे तू.
हो, देव देव.
हा, त्याचं बरोबर बरोबर आहे तसं.
चला, आज पहिल्यांदाच नवरदेव करत असेल आहे.
पहिल्यांदा का धागा आहे का?
सारखं सारखं लग्न कधी होतं?
कधी तांदळाला हात पण लावले नसतील. हो, एकदाच होते. कोण म्हणाला तुला दोनदा होते?
हा?
अरे वा वा,
बोला, माझ्या घरामध्ये धान्याच्या राशीला रास लागू दे, राशीची रास लागू दे.
हा लाभ लागू दे.
तो नाव घेल तेव्हा घ्यायला. तर तुम्ही सगळ्यांना तांदूळ साफ करायला बसला, त्यांनी नावं घ्या. चला पहिली सुरुवात करा तुमची. वहिनी तुमची पहिली सुरुवात. नाही नाही नाही, तुमची पहिला तांदूळ तुमच्या <laughs> तुम्हाला दिलं गेलं. नाव घ्या काय. चला चला सुरुवात करा, नाव घ्या.
पात्याला लागेल ना? हो, पातेला आलेलं.
पातेलं पण आलेलं आहे बघा. लवकरच लवकर नाव घ्या आणि तांदूळ निवडताना. चला काय घेते?
काय नाव घेऊ आता? नव्हतं घेतलं मी.
<laughs> लग्नात नाही घेतलं पण आता तरी घ्या.
जाधव वहिनी घेतात, सुरुवात करतात. काय नाव नाही येत मला.
ओ जाधव काका.
जाई जोईच्या माडवाखाली रांगोळी काढते गाईची, गौतमरामाचं नाव घेते, आठवण येते आईची.
हा, अरे वा वा, छान घेतलं, छान घेतलं. तुम्ही घ्या, चला तुम्ही घ्या.
वहिनी ये इथं. वहिनी
बस बस
बस अगं बस.
चांदीच्या ताटामध्ये हळदी कुंकवाच्या राशी.
मी करते तू. तू बस ना.
दीपकरावांचं नाव घेते.
तू बस. अरे बस वहिनी. सुष्मित.
सुष्मितच्या लग्नाच्या दिवशी
मी ते पाहिजे.
अरे वा वा,
ताटामध्ये हळदी कुंकवाच्या राशी. सुस्मितचं त्याच्या लग्न दीपकरावांचं नाव घेते सुस्मितच्या लग्नाच्या दिवशी.
फणसी फणसी काकांचं.
चला तुम्ही वहिनी
वा वा वा.
गिडे वहिनी आता आहेत.
आता दणदणीत पाहिजे हा?
आता गिडे वहिनी आणला आठवणीत काढायचं तवर.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण. योगेशरावांचे नाव घेते, सगळ्यांचा मान राखते.
अरे वा वा, छान छान.
चुकलं चुकलं.
चला तुम्ही वहिनी.
आधी त्या दोघांना बोलवायला पाहिजे.
दादा हे बघा इकडे बघतायत तुमच्याकडे सगळे.
काकी घेतलं नाही, काकी कुठे?
अजून कोण नाव घेणार?
ओ जाधव काका या.
चला नाव घ्या. नवऱ्या मुलगीची मामी ना, मग चला नाव घ्या. असं नाव घ्या ना, सगळ्यांची नावं फिकी पडली पाहिजेत बघा. भारी, एक नंबर घ्या. अरे नवरी मुलीचा सहा झालेला आहे. चला नाव घेताय ना,
इथे कुठे ठेवतात?
नाव घ्या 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 घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, काय करताय?
नाव घ्या, नाव घ्या, काय काय?
नाव घ्या, नाव घ्या, काय आहे त्याच्या पुढचं आठवत नाही मला ऍक्च्युली. अगं ते हे बघत असते ना टीव्हीवर प्रोग्राम, तर त्याच्यातून माहिती पडतात नाव, पण आता आयत्या वेळेस लक्षात नाही राहत. काय काय पोरी छान छान नावं घेतात होम मिनिस्टर वाल्या पण.
नाव घ्या, नाव घ्या, काय म्हणता?
नाव घ्यायचं आठवणीतच राहत नाही.
गावाकडे भरपूर नावं घेतात.
हा, गावाकडे मोठी असतात नावं.
प्रत्येकाला नाव घ्यायचं, प्रत्येकाला नाव घ्यायचं. काय कार्यक्रम असेल
प्रत्येक गावाची नी नावं घेतात.
बाई, तुमच्या गाव, तुमचे कोणते गाव आहे?
पूर्ण पूर्ण नात्याचं पण सांग नाव
माझं सातारा.
सातारा. मग तिकडचे ते किती मोठी मोठी नावं घेतात, अगदी सूर लावून.
घेतात ना एक मोठं. कुठलं माये, कुठलं आजोबा, ते सगळं नाव घेतात.
सूर लावणं असते आमच्याकडे भरपूर, प्रत्येक कार्यक्रमाला नावं
कोणाची नात, कोणाची वगैरे सगळं असं.
आता हे हो, हे काय करायचं?
आता काय करायचं? ते त्यांना ठेवायचं मग आणि नारळात ठेवतात ना हो? हा नारळ आणि विडा नारळात ठेवतात ना?
ती कोयलीमध्ये भरले ना,
काय खायचा घरामध्ये फोडून खा, नॉनव्हेज मध्ये नका वापरू. कुठे ठेवायचं? हा, त्यांना माहितीये. ठेवा घरामध्ये चुलीजवळ ठेवा.
तांदूळ कोळी भरले ना का मग ती सुपारी आणि पान ठेवायचं.
लग्न झाल्यावर फोडा.
त्या म्हणतात
पान सुपारी ठेवून द्या.
हा,
चुलीजवळ ठेवा, चुलीजवळ.
पोत्यावर ठेवायचं म्हणतात.
अगं पोत्यावर नाही.
लग्न झाल्यावर मग फोडून खायचं.
लग्न झाल्यानंतर तोपर्यंत चुलीवरच ठेवणार.
ठेवा बाजूला.
त्याला सगळ्यांना ताटावर
सगळ्यांना एका बाजूला खिरापत करून म्हणजे साखर टाकून वाढायचं.
तांदूळ साफ करते बंटीच्या लग्नाचं.
संपल्यावर आले त्या, आम्ही सांगणार आहे.
या. तिकडे पण दाखवते म्हणजे संपले.
आडवा करा मोबाईल.
बंटीच्या लग्नाचे तांदूळ साफ करते. सगळ्यांचे संपल्यावर मी शेवटी आली. काय करणार, व्हिडिओ बनवतो तिला पण केलं पाहिजे ना शांत.
नाव घ्या, नाव घ्या, काय करताय?
हा. पुढं काय? पुढं काय तिथे जायचं? नवरीच्या साजला हळदी कुंकू लावत आहेत आता. या सगळ्या महिला आलेल्या आहेत.
परत एकदा बोला. हे काढ, चल.
नवरीच्या साजला
थांब थांब, आधी स्टार्ट तरी बोलू दे.
मोतियाचा घोस,
तो नारळ पानाचा विडा
वर मोतियाचा घोस, पाच पानाचा गविडावर मोतियाचा घोस. आधी नेमीला गणेश, आधी पूजीला गणेश,
पानाचा विडा समोर घ्या, देठ पुढे जाऊ दे.
आधी पूजीला गणेश, आधी पूजीला गणेश.
हा, देठ समोर ठेवायचा. हा, असा. हा,
हळकुंड सुपारी बाई बांधी ते जात, हळकुंड सुपारी बाई बांधी ते जात्याला, मूळ चिठ्ठी धाडी ते ग कुलदेव देवतेला,
कशाला वाचताय? त्यांना हात लावा म्हणून सांगितलं.
देव देवतेला.
नवरीच्या साची पानाचा विडा हळद कुंकू लावून पूजा केली जाते.
तुला तांदळाचा घास, तुला तांदळाचा घास, तुला तांदळाचा घास, जात्या ईश्वरा तुला तांदळाचा घास, पाया तुला सुपारीचा
नाव घेते हा सगळ्यांच्या साक्षीने. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, सुरेंद्र रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. कसं वाटलं नाव?
मस्त मस्त. सीतामाईसाठी.
जावा की हात.
थांबा, बसा, होत होते ना, पुढं घ्या ना तुम्ही.
अरे वा, किती छान आहे मंगळसूत्र, छान आहे ना?
त्याला पण हळद पिंजर घाला आता. एकालाच घाला, आम्ही हात लावतो. आता जाधव काकी तुम्ही घाला. आम्ही तुम्हाला हात लावतो. सगळीजण वरती घेतो.
हे असं ठेवा.
हा.
सगळ्यांना लावायचं का?
असे ना आमचे सगळ्यांचे ना हात.
वाका ना जरा.
का?
उठा.
हे असं बघा, माझा हात येऊ दे.
अरे हा, हा,
म्हणजे माझा हात आहे कळायला.
नीट करायचं ना ते, नीट करून नाही करायचं.
एवढाच करा.
होय, अर्धच काढ.
पुरं घेऊ नका.
ए, पूर्ण नको घेऊ गं.
फक्त हातच.
झालं ना? यांना लावायचं का?
थांब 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 करू.
हो, त्यांना लावायचं काय?
जावई येतच नाही तर काय करणार?
या ना, या ना.
या दादा.
बघा इकडे.
काय नाव आहे?
घ्या हो, घ्या दादा, घ्या हो एक मस्त. घ्या.
सुलभा माझ्या घरची, मी परशा ती माझी अर्जी.
अरे वा, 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 वा. सगळ्यात बेस्ट.
ठरलेलं आहे, ठरलेलं नव्हतं तुमचं.
नको खोलताना.
काय घेऊ मी?
चमक.
हा, चांदीची डबी त्याला सोन्याच्या चुका आणि विलासरावचं नाव घेते, नका काढू माझ्या चुका.
अरे वा वा.
आई, मला पण फोटोला हार घालते वाकून, उदयरावांचा नाव घेते सगळ्यांचं मान राखून. झालं ना?